आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवण्याचा आणि उद्देश आमचा एवढाच आहे काल इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये राजेंद्र रावतांच्या मुलावरती म्हणजे शिवी गाडी शिवेगाळी पूर्वी आणि वाहनांच काय जाळपोळ झाली अशा प्रकारची जे काही घटना बारशी तीन दिवसापूर्वी घडलेली त्याला कारण नसताना माझ्या मुलाचा किंवा माझ्या परिवाराचा त्या ठिकाणी संबंध वाढण्याचा प्रयत्न केला अत्यंत दुर्दैवी आज या ठिकाणी सुरुवातीलाच मी खुलासा करू इच्छितो असा कुठलाही तुमच्या कुठल्याही कुटुंबातल्या घटनाकडनं होणार नाही आमचं कुठल्याही कुटुंबातला कुठला प्रतिनिधी पुराच्या बाबतीमध्ये अशी घटना घडणार नाही जो गेल्या महिन्यापूर्वी प्रकार घडला होता त्याच्या बाबतीमध्ये रणवीर रावनी खुलासा केलेला आहे की जी घटना किंवा शिवीगाळी कशामुळे झाली होती काही तरी सर्वांना त्या ठिकाणी खुलासा केलेला आहे तरी देखील आज त्याचा संदर्भ काल जोडला गेला म्हणून खुलासा करणं आज गरजेच वाटते म्हणून खुलासा करतो की जो प्रकार त्यावेळेस घडलेला होता एका मुलीच्या छानछाट प्रकरणाच्या बाबतीमध्ये ज्या भावाला काही दादागिरी होत होती त्यामुळं रणवीर फ्लॅटवरती जात होता आणि रस्त्याला त्या ठिकाणी तो तो बिमी लागलेली त्याला दिसली मग तो खाली उतरला आणि सोडवण्याची इंदुरी करत असताना तो मुलगा अरे तुझी भाषा जास्त बोलत होता आणि त्या मुलीच्या भावाच्या अंगावर दाहून जात होता म्हणून त्या ठिकाणी तो प्रकारला नेला आणि तीन दिवसापूर्वी जी काही लातूर रोड या ठिकाणी दोन वाहनं जाळली अशा काही अशाचे मजकूर किंवा बातम्या समोर आल्या आणि त्याचा लगेच संदर्भ यांच्या मुलांनी त्यावेळी शिव्या दिल्या आणि याचा अडकुणी मध्ये त्यांचा खाता वगैरे अशा पद्धतीचे बेछूट आरोप या ठिकाणी करण्यात आले त्या पद्धतीचं निवेदन ही काल पोलिटिशियनला काही अतिशयाने त्या ठिकाणी घेऊन देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे त्याचबरोबर बारशीतून काही चुकीची माहिती रोहित पवार नावाचे अर्ध्या हळकुटाने शहाणे झालेले लोकप्रतिनिधी त्यामध्ये गेली वास्तविक बघा नेमकं पोलिटिशियनला कुठली माहिती आल्यानंतर फोन करणं किंवा माहिती घेणं किंवा कोणाकडनं तरी रॉक चेकिंग करणं हे राजकारणामध्ये जबाबदारीने काम करणाऱ्या माणसांचे असते कारण आज आपण पाहतो की जर मी पवार या ठिकाणी राजकारण राज्यामध्ये देशामध्ये करत असताना बऱ्याच अंशी माहिती घेतल्याशिवाय कधी बोलले नाही आणि त्यांचे नातू म्हणून मिरवत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं माहिती त्या ठिकाणी घेणं चौकशी करणं अत्यंत गरजे असताना बेछूट आरोप केले की जहागिरी गेली पण फुगिरी गेली नाही आम्ही जहागिरी पण कधी केलेली नाही फुगीर पण आम्ही नाही आम्ही या ठिकाणी शेतकरी कुटुंबातली माणसं आहोत नशिबानं भगवंताच्या कृपेनं शेतकऱ्यांच्या जमिनी शहरामध्ये आल्या त्या जमिनीला चांगला मोबदला मिळाला त्याच्यातून आम्ही काय चार व्यवसायाकडं आकर्षित झालो वळलो आणि आमचे उद्योगाच्या आशीर्वाद चांगले व्यवसाय चालतात त्यातनं आमच्या काही प्रगती होती ती जर कोणाला खूपच असेल तर ते अत्यंत दुर्दैवाची बाब आहे तर आम्हाला काय जागी किंवा फुगिरी काही काय कोणी प्रयत्न करू नये कारण आम्ही सर्व सर्वसामान्य आणि कलाकारातील कार्यकर्ते आहोत आम्हाला सत्र बसायची माहिती आहे परंतु ज्यांनी आमच्यावर आरोप केले हेच कुठल्या आरोपामध्ये वागतायत किंवा कुठली स्वप्न बघतायत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आणि त्यांना एक फेमस होण्याची सवय लागली कुठल्या तरी एखाद्या चर्चरच्या माणसावरती टीका करायची किंवा काय करायचं आणि आमच्यावरती आरोप करायचे की या ठिकाणी त्यांनी आरोप शासनावरती काही संतोष देशमुख दोन घटना जी घडलेली आहे तशी काय घटना घडणार आहे का वगैरे असं काय वक्तव्य त्यांनी केलं मी पाहिलं त्यांचे ते वास्तविक पाहता गेले दहा पंधरा दिवसापूर्वीच तुम्हीच जे सगळ्यांचं संरक्षण पोलीस बांधव आहेत कशा पद्धतीने पोलीस स्टेशन मध्ये जाऊन वागताय केली बोलताय संपूर्ण महाराष्ट्राने आहे आणि मला या ठिकाणी निश्चितपणे पत्रकार बांधवांना सुद्धा वाटत असं की आज जरा शांत शांत बोलायला झालेली कारण या ठिकाणी मी आवडून सांगू इच्छितो की हे जे प्रकार चालले पारशी मी आमचं कौतुक करण्याचा प्रश्न या ठिकाणी उद्भवत नाही परंतु मी किंवा माझा परिवार आपल्या सर्व सकाळी साडेपाच साडे दहा वाजेपर्यंत कुटुंबाकडे सगळ्यांचीच नजर असते कुठलंही चुकीचं काम आमच्या कुटुंबाकडनं झालेलं नाही होत नाही मारही नाही आता त्या दिवशी जी घटना शिवगाडीची त्याचा जर संदर्भ लावला किंवा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता निवडणुकीतला दण आहे किंवा मी तरी माया वाटे केल्यानंतर ही जे काही शब्द कुटुंब त्याची पार्श्वभूमी आताच्या आमदार त्यांच्या भावाने केले आहे ते काय दुर्दार काय चालणार काय त्याच्यामुळं त्याला प्रत्येकी उत्तर देत असताना तो मात्र व्हिडिओ व्हायला आता माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही राजा राऊताला क्लास करणार त्यांना ताप करतो असे जर आता आम्ही जो उठणार असतील तर शेवटी आम्ही छत्रपती शिवरायांची मावळी त्यामुळे आम्ही काही आमच्यावर जर आलो कोण किंवा आमच्या जर असं कोणी चालेल असेवटी प्रत्येकाला स्वतःच संरक्षण करण्याचा अधिकार आम्ही काही एवढं गप्ची बसणार पैकी माणसं नाही त्यांनी काही गप्ची पण बसणार त्याच्यामुळे आमच्या बाबतीमध्ये असं विचार येते किंवा पण पॉपकॉर्न ह्यांना संपवतो अशी भाषा करत असतील तर त्या त्यावेळेस आमचं आम्ही खबी आहे की ती पण आमचं नवस विकून आहे त्याच्यामुळे आमच्या आमचा नाद करण्याचा कोणी प्रयत्न करू नये कारण या ठिकाणी त्यांचं असं स्वप्न असतं की आम्हाला रोज पाहायचं आमच्याकडे एखादा आणि एखादा शब्द हा फार मोठा हत्या आहे एकदा ते तोंडातून बाहेर गेलं की ते त्याचे एका शब्दाचे शंभर अर्थाच्या अनार्थ निघत आहेत त्याची जाण निश्चितपणानं मला आहे असणार आहे त्यामुळे या ठिकाणी जी काय थेट आरोप केले आमच्यावरती आता रणवीर वरती एवढं जाण्याचे कारण काय जे काय काल काय पार्श्वभूमी यांची सकाळपासून यांचे काय उपयोग असतात कशा पद्धतीची वागणूक आहे कुठल्या डॉक्टर साहेबांच्या लग्नाला गेल्यानंतर पिऊन आपटले किंवा रोज आपटले तसं काय मागणी म्हणून कसे फुबडचे सगळे याचे व्यसन भागवण्याचे यांचे प्रकार आहेत स्वतः कुठले उद्योग धंदे करायचे तर मी काय कुठे लेकरवाळाला हवं ठेवण्याचे विषय पण विनाकारण जर तुम्ही एखाद्याला बदनामच करण्याचा विडा तुमचं असेल तर शेवटी आम्हाला पण आम्ही पण माणूस आहे आम्हाला पण काही गोष्टी या ठिकाणी खुलासा करणं किंवा तुम्ही जर तुम्ही असं वागणार चाल किंवा काही आमच्यावरती आरोप करणार असाल तर स्वतः मुलं पहिल्यांदा काय करतात बाबा कोण डान्स बार गेलं कुठं धडकलं मारता मारता वाचलं कोण आता येड्या माणसासारखं फिरतय स्वतःची मुलं कुठल्या संध्याकाळी कुठं कुठल्या ठिकाणी ते लिहिन चौकामध्ये काय करतात उद्योग काय करत होते सुरे एकदम लोक बघत होते का हे पण बघा संध्याकाळी किती जणांचे किती वजन झालेले आहेत किती पॉईंट लागतात किती फुकट जेवण लागत हे सगळं बघा ना तुम्ही तुमची मुलं व्यवसाय लावा तुम्हाला प्रॉपर्टी आहे उद्योग व्यवसाय लावा चांगली संस्कार आमची जर लेकर बघितली कुठल्या हॉटेलमध्ये परिवारी सुद्धा काय लग्न उपदेशणार गेली का आमची म्हणून तो विनाकारण एखाद्याच्या मुलांना बदनाम करण्याचं षडयंत्र या ठिकाणी नसून येईल असं मी या ठिकाणी आपल्या कृपया माझी संपूर्ण आमच्या परिवारावरती प्रेम करणारे किंवा जी सगळी मंडळी माझे माझ्या हातून मिळून आहे की कधीही कुठल्या चुकीच्या ठिकाणी माझ्या घरातले सदस्य किंवा माझ्यावर काम करणार कार्यकर्ते जाणार नाही लक्ष निश्चितपणानं सातत्याने घेत असतो घेत राहणार आहे त्यामुळे कृपया कधी आमच्या परिवाराबद्दल किंवा गैरसमज कुणी करू नये आम्ही जे काही या तालुक्याच्या विकासा करता किंवा तालुक्याच्या हिता करता एक पण आमच्या मनामध्ये किंवा आम्ही जे काही गोष्टी आमचं स्वप्न पाहिलेलं या तालुक्याचा विकास व्हावा तालुक्यातला रोजगार उपलब्ध व्हावा या तालुक्यामध्ये नवीन नवीन काही गोष्टी आणाव्या विकास व्हावा हे सगळे स्वप्न आम्ही साकार करण्याच्या या ठिकाणी निश्चितपणानं पहिलाही प्रयत्न केलेला आहे आजही करतोय त्यामुळं कधी कृपया आता नाना राजकारणामध्ये किंवा रणवीर असतो फ्रंटला बाकी काय रणजी हे सगळे आमचे बापू सगळे समजा काही व्यवसायातच पूर्णपणे आहे तिकडे काय बाहेर नाही म्हणून तो नानाला किंवा आता नानाला काय झालं थोडं हे झालं पण रणवीरला जास्त करून टार्गेट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातो कारण तो तरुण आहे आहे सातत्यानं सगळ्या तरुणांमध्ये किंवा प्रत्येकाच्या काम करण्याची पद्धत तर सगळ्या पत्रकारांनी पण पाहिलेली किंवा जनतेने पाहिलेली त्यामुळे या ठिकाणी किती जरी बदनाम करण्याचा रणवीर किंवा आम्हाला प्रयत्न केला तरी तो यशस्वी आम्ही होऊन देणार नाही आम्ही आपल्या सावध पवित्र्यामध्ये निश्चितपणाने एवढं मी सांगतो ज्या गाड्या जाळल्या गेल्या या गाड्या कशा पद्धतीने जाळल्या गेल्या ह्याचा आम्ही पण शोध घेतो गेली दोन दिवस आहेत आम्ही सगळे सीसीटीव्हीचे फुटेज वगैरे आमची आमची विशिष्ट लावली आणि ह्याच्यामध्ये जे काय करत आहेत त्यांचं पण षडयंत्र आहे का बदनाम करण्याच हा सुद्धा एक तपासाचा भाग आहे त्या पद्धतीच्या पोलिसांना पण आम्ही काही दिली दिलेले आणि निश्चितपणानं या ठिकाणी काही ना काही या ठिकाणी जी काही नगरवरून थोडा लागतोय आम्हाला थोडा आणि काही कालची बडबड बडबड पत्रकार परिषद घेतलेली स्टेटमेंट दिलेला आहे पुलिस त्यांचं पण लहान असले तर आम्हाला सोशल अँटेन वाटतं कारण ज्यांच्या गाड्या चाळाल्या चाळल्या त्यांनी तिथं स्टेटमेंट दिले की या आजज्ञानं हे केल्या आणि ती बहुतेक नव्हती पण भेटते तिथं पोलिटेशनला त्यांचं काही गाडी चाळाली किंवा काही मानसिक नव्हती आणि ह्या सगळ्या गोष्टीला वेगळ्या वेगळ्या घटने आहेत त्याचा जो प्रकार आहे सगळा ह्याच्यामध्ये आता मला कुणाच्या कुटुंबाची बदनामी करायची नाही किंवा कोण काय नाही आणि वेळ प्रसंग आल्यानंतर मला त्या गोष्टी फरक पुढे आणावं लागणार आहे की कशामुळे काढायला लागले किंवा कोणाचे कुठल्या कशामध्ये हात आहेत या सगळ्या गोष्टी मला पाहायला आणाव्या लागल्या आणि जी विनाकारण रणवीरबद्दल जी काय जलसी काही निर्माण झालेले काही स्वयंचे स्वप्न बाबत्यात पुढे काय आता नगरपालिकेला उभा राहायचं काय बघायचं ती निवडणुकीत सांगू कसं असतं तसं नाही ती परंतु ज्यांनी आपल्या मुलावरती विश्वास त्या ठिकाणी ठेवायचं आणि चुकीचं बापल्याकडच तिथं जायचं यात प्रयत्न त्या ठिकाणी मला त्यांचा विषय असे येत नाही की अगोदर दुसऱ्याच्या मुलावरती आरोप करताना अगोदर स्वतःच्या मुलांनी मी बघा सांगितलं डान्सबॉर मध्ये जाताना ऍक्सिडेंट झालेला सगळ्यांना माहिती कशी थुंद होती कशी गाडी आठवून झाली सगळ्या मार्शाला माहित आहे मुलाचं कोण कुठं ऍक्सिडंट जात काय जातं आणि कशा अवस्थेत होता बरोबर आहे तुम्हाला जास्त माहित असं परत ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय घटना घडली मुली मुलाने ड्रायव्हरच्या बाबतीमध्ये काय केलं आणि त्या ड्रायव्हरला कशा पद्धतीची शिक्षा व्हावा लागली आणि काय त्या कुटुंबाची वाताहर झाली एका ड्रायव्हरची ते सुद्धा सगळं पुरावे तुम्हाला पण माहिती तुम्ही पण डीवायस पी ऑफिसमध्ये होता आता पाय पडत होता एका डीवायस पीच्या माझ्या मुलांना वाचवा माझ्या मुलांना त्या मुली पण मुलांनी लहानपणा केला होता त्याच्यामुळे ती आता बिचाऱ्याच्या घरामध्ये ती दुर्दैवी घटना घडली आणि त्याची शिक्षण या बिचाऱ्या ड्रायव्हरला घरी मला लागली ही घटना संपूर्ण बारशी लावून व्हायचं त्यामुळे अगोदर आपली मुलं सांभाळा आपली मुलं व्यवसायामध्ये करा उत्पन्न वाढवा आणि दुसऱ्याच्या मुलांना बदनाम करायचा आणि आम्ही आमचं जमीन आम्ही मदत चुकली तर ती कशी हसाळायची किंवा काय करायची थोडी क्षमता आमच्या आहे परंतु मी पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील जनतेला प्रकार केला जाणार नाही त्याला योग्य जी काही शासकीय शिक्षा आहे किंवा पुढच्या बाबी असतील शिक्षा त्याच्यामध्ये कुठलाही हस्तिषेप आमचा असणार नाही आणि पत्रकार मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा पोलिसला विचारू शकतो याच्यामध्ये आम्ही हस्तिषेप केलेला नाही त्यामुळे केलेलं असेल कुणी त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल आणि जे काय आमचा संशय आहे त्या दिशेनं सुद्धा आमचा मंत्र चालू आहे त्यामुळे या ठिकाणी चांगलं काम करणारे किंवा जे काय रोल करणारे एखाद्या तरुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असं या माध्यमातून मी सांगू भाऊ रणवीर यांनाच का सरके टार्गेट केले आहे कारण तुम्ही आता सांगत होता की म्हणजे कामाची पद्धत पण तुम्हाला असं का वाटतं की त्यांच्याबरोबर सारखी टीका केली जाते रणवीर राव त्यांच्यावरती आता दिसतंय त्यांना सांगितलं जातं की तुम्ही पोलीस ने निवेदन तर दिलेलं आहे इवळी दर्श इवळी दर्श मा कोंबळा वास्तव काय आहे आता निवेदनाचं कोणी असली दर्श हे काय आणि प्रकार मलाच अजीब वाटला कधी तुम्ही आम्ही तुला आपण मारले कधी कधी खिंडे बांधले मारामारे अरे दहशत कधी होती काय होती पूर्वीचा काळ काय होता कशा पद्धतीने होता कशा पद्धतीने काय घटना घडली आणि ती काम कुणी केलं त्याचं पहिलं दात परिषद करा आणि विनाकारण आता माझ्या माहिती एखादी यायची सुद्धा नसते आता तो सुद्धा कोकिरी केलेला पोरा आहे कोणी माझी मुलं लॉक केली त्याच्यावरती एक यायची सुद्धा नसत बहुतेक पोलिटिशियन तो कोणी म्हणून घेतलं जास्त त्रास पण नाही तर त्याच्यावर कुठलं काही रेफर्ड नाही का त्याचं खराब काय असलं तर सांगत नाही काय झाले की मी तुम्हाला आणखीन पण सांगतो तुम्ही की आम्ही आमचं कौतुक करू कौतुकाचा मुद्दा नाही ज्याच्या त्याच्या नशीबातल्या ह्या घटना आहेत तुम्हाला सांगतो की शेवटी देवाचं भगवताचा आशीर्वाद कुणाला मिळणार आहे कुणाला पद मिळायच्या कोण कोण लोकप्रतिनिधी म्हणाला आहे कोणा आमदार म्हणणार आहे कोण नगराध्यक्ष म्हणणार आहे कोण नगर आहे त्याच्या त्याच्या नशीबातले भाग आहे कुणाला काय उद्योग व्यवसायामध्ये प्रगती होणार हे सगळं एखाद्या पेट्रोल पेट्रोल पंपावरती आज जगात एवढी मोठी होती आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब त्यांचं पण हे समंत देशाचे पंतप्रधान शेवटी ही नशिबाच्या घटना आहेत तुम्हाला त्याच्यामुळे आपल्या नशिबाला जर नशीब तर आपल्या नशिबाला घोष द्यावा दुसऱ्याला विनाकारण बदनाम करण्याचा कधी कोणी प्रयत्न करत प्रयत्न करत करणं आपलं काम आहे शेवटी फळ देणं भगवंताचं काम आहे मी तुम्हाला सोडतो आणि आम्ही आपल्या प्रमाणे पंधरा आपली जनतेची सेवा करतो मी किंवा माझा परिवार आणि आम्हाला या बाबानं भगवंताचा काय घटना विधानसभेमध्ये आम्हाला बदनाम करायचा प्रयत्न केला एवढं काम करून तशी तर आमची चूक काही आम्हाला पण समजली नाही परंतु काही वादग्रस्त विषय झाले त्याच्यात बदनाम करण्याचा आम्हाला प्रयत्न केला परंतु आज तुम्हाला पण माहिती आहे आज बारीशी बारीशी दहा वर्ष गेली पंधरा वर्षायला व्यापारपेठ पडली तरी सुद्धा आम्ही थांबलो नाही दिसून तरी पण आम्ही शेतकऱ्यांच्या मदतीला धावून जातोय व्यापाऱ्याच्या मदतीला सगळ्या नागरिकांच्या कोरोनाच्या मदतीला एम आय टी समिती मी त्या दिवशीच पत्र देतोय नवीन एम आय टी सी धावून आला बाहेर उपळ्या भागामध्ये भावे म्हणून म्हणजे आमचं काय काम

तर पैशाची मागणी करायची आणि भानगडी करत असायची आमचा स्वाभिमान कोण स्वाभिमान कुठं तुम्ही स्वाभिमानी माणसं तुम्हाला फक्त टिएटर मिळालं किंवा चार पैसे मिळाले किंवा दुसरी बाबती टीका करायची आता नगरपालिकेला बघू ना तर बघू आपण काय असेल बार्शीला कुठेतरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय कारण बीडच्या घटनेशी असा संबंध सोडला जातोय आणि आमच्या घरापर्यंत आल्या असं त्यांनी काल तिथं पोलीस स्टेशन मध्ये वक्तव्य केलेलं आहे मध्ये हे घरापर्यंत आहे मग असं कसं चालेल हे रोहित पवारांनी पण त्या त्याच्यामध्ये बीडचा उल्लेख केला बार्शीच बार्शीला कुठेतरी बांधन करण्यात तुमच्या मागून करण्याचा प्रयत्न केला जातो का आता तुम्ही सगळेच उपस्थित पत्रकार बांधव आहेत सगळी जनता पाहिजे लाईव्ह आहे आता सगळं मला तुम्ही सांगा या बार्शीत काय घटना तू काय घडली कुठं काय झालंय का तुम्हा रामू काय काय झालंय काय मला सांगा तुम्ही या बार्शीमध्ये एवढं मुकळी गाज पोलिसांना आहे गा की कुणी कुणी नाटक करू शकत नाही त्या ठिकाणी पोलिस जर झालं तर करतात काय मला सांग कळलं काय मला सांगा बार्शी बीड सारखी कुठं एखादा झालाय हा झालाय काय झालंय काय मला सांगा झाले काय माझ्या कारकिर्दीत पण झालं ना मुळातच स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं विशेष लक्ष आहे आणि एवढे शिस्त प्रिय प्रिय वारशी असताना बारशीला वाद नंतर समज काय यांचा